आम्ही जेव्हा दोन हजार आठला आलो आळंदीला, तर आठ आणि बाबाही दोन हजार आठला झाले इथं, तेव्हा आम्ही दुसऱ्या वर्षाला होतो.
हं. हं. अच्छा.
तर जेव्हा बाबा आले तेव्हा आम्हाला बाबांच्या आधी शिकवणारे जे गुरुवर्य होते, वैद्य बाबा म्हणून प्रसिद्ध आहेत, पखवाज सगळे पखवाज जे शिकवले महाराष्ट्रामध्ये दोन हजार आठमध्ये दोन हजार आठमध्ये बाबा शांत झाले.
हां. दोन हजार आठ मध्ये. हां.
ते आम्हाला शिकवायला होते.
पहिल्या वर्षी.
मग पहिल्या वर्षाला, दुसऱ्या वर्षाला, दोन वर्षाला ते शिकवायचे. पहिल्या वर्षाला भांडारकर शिकवायचे, दुसऱ्या वर्षाला भगवद्गीता शिकवायचे.
हां.
आमचा पाठ चालू असताना बाबा शांत झाले. त्याच्यानंतर मग बाबा इथं आले, तर बाबाचं शिक्षण म्हणजे डबल एम ए केलेलं आहे बाबांनी, पुन्हा पी एच डी केलेली आहे संस्कृतमध्ये, आस्तिक मतानुसार ईश्वर विमर्श, म्हणजे आस्तिक मताच्या अनुसार ईश्वराचा विचार, कोण दर्शन, कोण लोक कसे कसे ईश्वर मानतात आणि त्या ईश्वराबद्दल त्याचं मत, तर पुन्हा मोक्ष कसे मानतात, त्याचं साधन काय आहे, असं संस्कृतमध्ये पी एच डी साडेतीनशे पानाचा बाबांनी ग्रंथ लिहिलेला आहे.
हं. हं. अच्छा. हं. हं. बा
तर आमचं मराठी पण करणं चालू आहे, अर्धा झाला पण तो
हं. मग बाबांनी कशात लिहिले, कोणत्या भाषेत?
संस्कृतमध्ये, पूर्ण संस्कृतमध्ये लिहिलेला आहे.
संस्कृतमध्ये पूर्ण लिहिलेलं आहे.
पण बाबा जेव्हा आले तेव्हा बाबाची एकदम साधी राहीन साधी राहणी, उच्च विचार. बाबा एकदम टेरिकाट कपडे, टेरिकाट शर्ट, आता आता तरी इथं विद्यार्थी देतात पण ते घालतात. पहिले बाबा एकदम टेरिकाट शिल्पर चप्पल, आता एकदम साधं राहायचे. आणि <clears throat> तिकडे शिकले, तिकडे कमीत कमी पंचेचाळीस छेचाळीस वर्ष राहिले, एक्केचाळीस वर्ष राहिले. तर त्याच्यातले पस्तीस वर्ष बाबाचे काशीत गेले.
वा.
बाबाचं जेव्हा <clears throat> इथून गेलेत, इथं जे आमचे आद्य गुरुवर्य होते शांताराम महाराज, शांताराम गुरुजी, हा आद्य गुरुवर्य इथं संस्थेतले, तर त्यांची सेवा करायला बाबा पहिले इथं होते.
गुरुजी.
पहिले इथं शिकलेत बाबा. तर बाबांच्या घराण्याचं सांगायचं म्हटल्यावर बाबांचं घराणं असं आहे, एकच वाडा, एका वाड्यातून चौघ जण ब्रह्मचारी, म्हणजे त्या चौघ जण म्हणजे दोघ जण संन्यासी आहेत आणि दोघ जण ब्रह्मचारी आहेत.
बाब बाबा ब्राह्मण कुळातले?
अं, नाही, मराठा मुखेकर.
तरी बाबा, अरे बाबा.
हा, तर ह्या घरातले चौघ जण बाहेर निघले, चौघाही जणांनी संसार सोडला. तर त्याच्यातले दोघ जण संन्यासी झाले. तर ते एक मोठे संन्यासी आहेत जुने आखाड्याचे, त्यांच्याकडे ते अन्नपूर्णाचे मोठे हे आहे, ते इंदोरला त्यांचा मोठा आश्रम आहे आणि त्र्यंबकेश्वरला पण अन्नपूर्णा मोठा आश्रम आहे जुन्या आखाड्याचे, विश्वेश्वरानंद.
अच्छा.
त्याच्यानंतर त्यांच्याकडूनच दीक्षा घेतली. ते बा ते बाबाचे चुलते आहेत. आणि त्याच्यानंतर बाबांचे चुलत भाऊ दिव्यानंद त्यांनीही संन्यास घेतला. त्याच्यानंतर चुलत भाऊ अजून त्या त्यांनी ब्रह्मचारी दीक्षा घेतली, तर ते त्या स्वामीजीकडे राहायचे. आणि मग जेव्हा बाबांना इथं येण्याचं प्रकरण म्हणजे आमचे जे गुरुवारी आहे घुले बाबा, आद्य आता वारले ते, त्यांचा तो फोटो आहे. तर ते घुले बाबा इथं बाबांच्या गावाच्या शेजारचं त्यांचं गाव आहे. तर त्यांचे संस्कार त्यांच्यामुळे बाबा इथं आले. ते चौघही जण त्यांच्यामुळे आले. आल्यानंतर चौघांनीही इथं काय केलं, प्रवेश घेतला. त्याच्यातले ते स्वामीजी ते पण त्यांचं ते बाबांच्या दोन वर्ष आधी आले. तर बाबांचं शालेय शिक्षण म्हणजे चौथं चौथी वर्ग झाला, चौथा वर्ग.
हं, हं.
तर शालेय शिक्षण झालं तर गावामध्ये चार वर्ग झाले. पाचवीला बाहेर गावात जायचं होतं. तर बाहेर गावात जात असताना ते सर लोकच यांना काम सांगायचे, दा हे पाणी द्या शेताला, हे दळण आणा.
बरं. हां, हां.
हे म्हटले आम्ही शिकायला आलोत का यांचे काम करायला आलोत? त्याच्यामुळे यांनी शाळा सोडून दिली. चौघाही भावांनी शाळा सोडून दिली.
बाप!
तर एक एक वर्षाचंच अंतर आहे. मग ते शाळा सोडल्यानंतर आता काय करायचं, मग शेतीमध्ये एक दोन वर्ष काम केलं. पण मग ते परमार्थाची आवड, हे घुले बाबा तिथं शेजारी असताना मग त्यांचे संस्कार, त्यांच्यामुळे पहिले दोघं जण आलेत इथं. त्याच्यानंतर मग बाबा दोन वर्षांनी इथं आले. मग इथं प्रवेश घेतला. तर प्रवेश घेतला तर चौथा वर्ग झालेला आहे. आणि ते घुले बाबा आधी असताना अभ्यासाची लिंक, साधनेची लिंक, साधना कशी करायला पाहिजे, कारण की ते त्यांच्या आधी भरपूर इथं होते. त्यांच्याकडे पाहून मग यांची साधना, अभ्यास, मग त्यांनाच जे घुले बाबा शांताराम गुरुजीची सेवा करायचे, त्या शांताराम गुरुजीचं चरित्र असं सांगितलं जातं, ते दहावी का बारावीची परीक्षेला मुंबईचे होते ते. तर त्यांना ते काय मार्क कमी पडले का काय, तर त्यांच्यामुळे ते त्यांना ते म्हटले आता जायचं आपल्याला, आता राहायचंच नाही, जगातच राहायचं नाही, म्हणून ते निघाले.
अरे बाप!
तर मग ते त्यांना कोणतरी सांगितलं की तुम्ही आळंदीला जा, तिथं काहीतरी करा. मग ते आळंदीला आलेत. आळंदीला आलेत तर तर ते बऱ्याच दिवसाचे आलेत, तर जेवण काही भेटलं नाही, तर तशी परिस्थिती नव्हती.
हां.
मग इथून एक किलोमीटर माऊलीच्या पादुका आहे, तिथं ते राहिले बरेच दिवस, पण कोणी जेवण दिलं नाही, काही दिलं नाही. तर दोन चार दिवस उपवासीच, काहीच अन्न नाही पोटामध्ये, कोणाची ओळख नाही, कुठं राहावं कुठं जावं. म्हणून मग तिथून आता त्यांना वाटलं की आता आपलं काही खरं नाही, पण चला जाता जाता इंद्रायणीमध्ये आपण आता आपला देह समर्पण करावा, कारण की इथं कोणाची ओळख नाही, काही नाही. म्हणून ते आलेत आणि पुंडलिकापाशी आले. पुंडलिकाचं मंदिर आहे इंद्रायणीमध्ये, आता आपला देह विसर्जन करावा असे हेतूने आलेत. आल्यानंतर मारुती बाबा गुरव जोग महाराजांचे शिष्य, तर ते त्या पुंडलिकापाशी मिळाले. ते म्हटले धड धाकड मुलगा आहे, तरुण आहे, का असा उदास बसलेला असावा इथं? त्यांनी सहज विचारलं तुम्ही काय करता? ते म्हटले मी आलो आळंदीला शिकण्यासाठीच, पण मला कोणाची ओळख नाही, काही नाही, चार दिवसापासून माझ्या पोटात अन्न नाही, त्याच्यामुळे मी आता काय करणार आहे, देह विसर्जन करणार, असे ते सांगू लागले. पण त्यांनी लगेच ते मारुती बाबा गुरु होते, तर त्यांनी लगेच त्यांना घेऊन गेले जुन्या संस्थेत, त्यांना समजून सांगितलं, जीव म्हणजे भोजन वगैरे दिलं आणि मग त्यांना तिथं शिकवलं. तर ते सगळ्यांचे गुरुजी झाले, सगळ्यांचे गुरुजी झाले शांताराम गुरुजी.
शांताराम.
मग ते सगळ्यांना मग शिकवू लागले. असे ते मोठे महात्मे होते. तर त्यांची सेवा करण्यासाठी घुले बाबा होते. मग तीच सेवा बाबांना भेटली, त्यांची ओळख असल्यामुळे, गावाच्या शेजारची असल्यामुळे. मग बाबाचे चार वर्ष झाले. चार वर्ष झाल्यानंतर बाबाला पहिले शिक्षक म्हणजे मारुती बाबा कुरेकर.
बाबा.
म्हणजे बाबा प्रवेश करताना आणि बाबा शिक्षक होताना एकच झालं सगळं. मग पहिले गुरुवर्य मारुती बाबा कुरेकर. मग बाबा इथं आले, चार वर्षाचा कोर्स केला, शांताराम गुरुजीची सेवा केली. पुन्हा चार वर्ष झाल्यानंतर दोन वर्ष शांताराम गुरुजी राहिले. मग दोन वर्षानंतर शांताराम गुरुजीचा देह शांत झाला. त्याच्यानंतर मग बाबाला वाटलं आता काय करावं. मग बाबाला आतूनच इच्छा इच्छा झाली, कारण की बाबाचे जे आधीचे जे होते ते स्वामीजी, ते तिकडे गेले होते शिकायला. मग बाबाही शिकायला निघून गेले उत्तर उत्तराखंडमध्ये ऋषिकेशला. ऋषिकेशला गेल्यानंतर <clears throat> तिथं चार वर्षाचा कोर्स केला. चार वर्षाचा कोर्स केला तर पुढचं शिक्षण घ्यायचं, पण त्या काळामध्ये ते पुढचं शिक्षण शिकवणारं कोणी नव्हतं त्या ऋषिकेशमध्ये. म्हणून बाबाला वाटलं आता एकतर दिल्लीमध्ये शिकवायला होते सर लोक, नाहीतर मग एक काशी होतं. मग बाबाच्या मनात आलं दिल्लीत नको, आपल्याला काशीलाच जायचं. मग बाबा तिथून काशीला आलेत. काशीला आल्यानंतर किशोरदासजी एक महात्मा म्हणून एका आश्रमामध्ये भेटले आणि त्यांच्याकडे बाबा राहिलेत. साधुबेला महावि विश्वविद्यालय आहे, त्या विद्यालयामध्ये बाबा राहिलेत. मग तिथं आधीच अंतरंग वृत्ती, अभ्यास भरपूर, एक नंबरनं सगळे आमच्याकडे बाबांच्या त्या जुन्या त्या तर टाकून दिल्या होत्या, आम्ही आणल्या त्या तिथून कचऱ्यातून काढून. ज्या मार्कशीट आहे प्रत्येक याच्यामध्ये पैकीच्या पैकी मार्क, आणि प्रथम श्रेणीमधूनच बाबा काही पास झालेले आहे. अजून पण आमच्याकडे आता आम्ही त्याला लॅमिनेशन वगैरे करून ठेवलं. तर मग ते तिथं अभ्यास केला, अभ्यास केला. पहिलं असं होतं कॉपी नाही, काही नाही, काही नाही, आणि अभ्यासही भरपूर. संस्कृतचा अभ्यास करायचा म्हटलं अख्ख्या विश्वातून तिथं शिकायला येतात, त्याला विश्वविद्यालय म्हणतात काशीचं. असे तीन विश्वविद्यालय आहे काशीमध्ये. तर तिथं बाबा शिकव शिकलेत, संस्कृतमध्ये शिकलेत. मग शिकल्यानंतर बाबा तिथे एक्केचाळीस वर्ष राहिले. मग शिकल्यानंतर तिथं बाबा अं, शास्त्रीचे चार वर्ष केले, त्याच्यानंतर एम एचे तीन वर्ष केले, पुन्हा परत एम ए केलं डबल, आणि एम ए केल्यानंतर मग बाबाला तिथं शिक्षक म्हणून सरकारने नियुक्त केलं त्याच विद्यालयामध्ये, विश्वविद्यालयामध्ये.
त्याच
बाबा तिथं दर्शनशास्त्र शिकव शिकवायचे. दर्शनशास्त्र, दर्शनामधून एम ए केल्यामुळे त्याच्यानंतर मग बाबाला कोणतरी सांगितलं की तुम्ही काय करा, पी एच डी बी करा, शिकता शिकता हे पण होईल. मग बाबांनी ते पी एच डीचा ग्रंथ पण लिहिला. असे एक्केचाळीस वर्ष राहिले. नुसते एक्केचाळीस वर्ष राहिले, नुसतं शिकवलं नाही, पण त्यांची साधनाही तशीच कडक. तर बाबा काशीमध्ये जेव्हा राहायचे तेव्हा त्या काशीमध्ये, काशी ही त्रिशूलावर आहे, जसं हे आळंदी शेषनागाच्या फण्यावर आहे असं अं, पुराणामध्ये वर्णन केलेलं आहे. पंढरपूर हे भगवंताच्या सुदर्शन चक्रावर आहे, तसं काशी हे त्रिशूलावर आहे. सगळ्या सृष्टीचा नाश झाला तरी काशीचा कधी नाश होत नाही. असं काशीचं अनेक प्रकारचं महत्व सांगितलेलं आहे शास्त्रामध्ये नाही, वेदामध्ये सांगितलेलं आहे. अशा काशीमध्ये तीन त्रिशूलावर असल्यामुळे तिथं तिन्ही ऋतू समानच असतात. ऊनही तेवढंच असतं, पाऊसही तेवढाच असतो आणि थंडी बी भयानक, जशी हिमालयामध्ये थंडी असते तशीच काशीमध्ये थंडी असते. पण बाबांचा नियम ते किशोरजी दासजी असल्यामुळे, काही साधूची संगत घडल्यामुळे वैरागी लोक तिथं होते आणि त्यांची संगती घडल्यामुळे बाबालाही तसेच संस्कार लागले. बाबा रोज अडीच वाजता, दोन किंवा अडीच वाजता गंगेचं स्नान करायचं, त्याच वल्ल्या कपड्यांनी विश्वनाथाला तांब्या भरून पाणी घेऊन जायचं, विश्वनाथाची सगळी सांग पूजा करायची आणि मग घरी यायचं. घरी किती वाजता यायचं? पाच साडेपाच वाजता. तोपर्यंत एवढ्या थंडीमध्ये वल्ल्या कपड्यांनी बाबाची साधना चालायची. तर ते साधना विद्यार्थी अवस्थेत चालू होती. जेव्हा मग बाबाला नोकरी लागल्यानंतर तेव्हा पण सुरूच, साधना काही सुटली नाही नोकरी लागल्यावर पण, उलट ती साधना वाढली. बाबाला काही जेवढा पगार यायचा, बाबाला जेवढे आपल्या स्वतःसाठी पैसे लागतात तेवढे पैसे फक्त ठेवायचे, बाकीचे सगळे विश्वनाथाला खर्च करायचे. तर बा विश्वनाथाला काय खर्च करायचं, तिथे एक प्रसिद्ध पदार्थ आहे खीर मोहन म्हणून, खव्याचा बनवला जातो. तर ते बाबा अकरा रोज त्या विश्वनाथाला दाखवायचं. आणि मुख्य अन्नपूर्णा, अन्नपूर्णा आणि विश्वनाथ आणि एक धुंडीराज गणपती, असे काशीचे तीन देवता मुख्य आणि एक गंगामाई, हे चार देवता मुख्य आहे. त्या सगळ्यांना तो प्रसाद, सगळ्यांना हार फुलं हे स्वतःच्या पैशाने विकत घेऊन तेव्हापासून आता सुद्धा तो नियम चालू आहे. आताही बाबा अडीच दोनलाच उठतात, तोच नियम, तेच हार, तोच प्रसाद इथं पण चालू आहे. म्हणजे सगळी पेन्शन जे येते ते सगळी अशी देवासाठी काही खर्च होते. बाबा म्हणते आपली नाहीच, आपल्या काही मनीधानी नव्हतं नोकरीचं, हे भोले बाबांनी नोकरी दिली, हे भोले बाबाचे पैसे, असं त्यांचा समज आहे. मग ती तशी साधना करीत असताना ते साडेपाच पर्यंत साधना करायचे. साडेपाचच्या नंतर घरी आले की नऊ वाजेपर्यंत त्यांचा नित्यनेम चालायचा, वाचन रोजचा जो नित्यनेम आहे. नऊला नित्यनेम संपला की नऊ ते दहा आपल्या हाताने स्वयंपाक करायचा, दहा ते अकरा भोजन करायचं आणि अकरा ते पाच तिथं विद्यार्थ्याला शिकवायचं. जे ब्राह्मण विद्यार्थी आहे ते ब्राह्मण विद्यार्थी तिथं शिकवले जायचे. तर बाबा तर जातीनं मराठा आहे, पण तिथं असं आहे जेवढे काही तुम्ही विश्वविद्यालय पाहिले तर ब्राह्मणाशिवाय दुसरं कोणीच नाही.
बरोबर.
तिथं सगळे ब्राह्मणच लोक आहे.
हो.
पण बाबा म्हणतात आमच्यावर कृपा आहे भोले बाबाची, आम्ही कोणाला कळालोच नाही कोण होतं तर. कारण की तिथं साधू एकदा म्हटलं की ते बापाचं नाव विचारत नाही आणि एक जात विचारित नाही. तुम्ही तिथं जेव्हा प्रवेश घेतला तर एकदा तुम्ही साधू लिहिलं तर साधू लिहिलं तुम्हाला बापाचं नाव लावता येत नाही, गुरुचं नाव लावावं लागतं. बाबांनी शांताराम गुरुजीचं नाव ला-, लावलेलं आहे, हा नाव लावलेलं आहे पाठीमागं, आणि जात एक विचारित नाही, त्याच्यामुळे मग बाबा तिथं योग आला.
शांताराम गुरुजींचं नाव आहे. बाबांनी कुठली दीक्षा घेतली? ब्रह्मचर्य दीक्षा किंवा संन्यास दीक्षा?
नाही, ब्रह्मचारी दीक्षा आहे, लहानपणापासूनच ब्रह्मचारीची दीक्षा तेव्हा गेले तेव्हापासून आहे. <clears throat> मग दोन हजार सातला बाबा रिटायर झाले. सातला रिटायर झाल्यावर मग आई वारल्यात, तर मग सातचा शेवट शेवट रिटायर झाले आषाढीमध्ये, म्हणजे जुलैमध्ये. आणि वैद्य बाबाही जुलैमध्येच वारलेत. मग आई वारल्यानंतर काही दिवस घरी राहिलेत. तर हे बऱ्याच लोकांना माहीत होतं बाबा तिकडे आहेत, कारण की बाबा काशीला असताना एक्केचाळीस वर्ष राहिले काशीत, पण कधी पंढरपूरची वारी चुकली नाही, आषाढीची कधीच चुकली नाही. बाबा म्हटले आमचा योग असा होता की असं कधीच झालं नाही. आषाढीची वारी यायची ना आम्हाला, त्या एक महिन्याच्या दोन महिन्याच्या सुट्ट्या असायच्या ना मे महिन्याच्या, त्या आम्हाला सुट्ट्या लागायच्या, तेव्हा त्या सुट्ट्या लागायच्या.
हां.
आमची एक्केचाळीस वर्षामध्ये कधीच वारी चुकली नाही. एक्केचाळीस वर्ष राहिले काशीतली कधी गंगेचं स्नान चुकलं नाही.
वाह!
म्हणजे एक सुद्धा गोळी बाबांनी अजून खाल्लेली नाही, कधीच चुकलं नाही.
वाह!
बाबा म्हटले यायचं आम्हाला ऋतू वगैरे हे बदललं, एखाद्या वेळेस ताप पण यायचा, पण आमची श्रद्धा अशी होती गोळी खायची नाही, तो तापच गंगेमध्ये विसर्जन करायचा. गंगेचं स्नान केलं की बाबाचा ताप निघून जायचा. असं बऱ्याच वेळा व्हायचं. तेवढी श्रद्धा आणि त्यांची निष्ठा होती त्या गंगेवर. आणि तोच नियम अजून पण चालू आहे. अजूनही बाबा आजारी पडत नाही. तर बाबाचं असं आहे, बाबा जेवण फार कमी करतात. विद्यार्थी अवस्थेपासून बाबा एकच वेळेला जेवण आणि एकच वेळाला पाणी पितात. किती काही उन्हाळा असो, एकदाच पाणी नाही पित.
आणि
पाणी ते जेवतानाच पाणी पितात. एक लिटरभर पाणी पिलं की पुन्हा पाणी पित नाही.
हां.
<clears throat> जेवताना फक्त दोन फुलके म्हणजे छोटे छोटे दोन चपात्या खातात, भात नाही काही नाही, थोडी भाजी, एवढ्याच चोवीस तास राहतात. चोवीस तास राहिलं की बाबाचं एक व्रत असतं नवरात्राचं, नवदुर्गाचं व्रत असतं, दसऱ्याला जी नवरात्र असते, तर ती नवरात्र बाबा नऊ दिवस पाणीही नऊ दिवस म्हणजे लगेच दशमी येते, नंतर एकादशी, नंतर द्वादशी, हे पण उपवास असतात. तर मग त्रयोदशीला डायरेक्ट बाबा जेवण करतात. तोपर्यंत पाणीही नसतं आणि तोपर्यंत फराळ बी नसतं तेरा दिवस, आणि पाणी नसतं, फराळ नाही, जेवण नाही, पाणी नाही, फल नाही.
तेरा दिवस.
फक्त त्यांचा जो चहा, चहा तो पहिलेपासून त्यांना आवडतो, तर तो चहा घेतात एक गिलास भरून, दोन टाइम चहावर ते राहतात तेरा चौदा दिवस.
मग शेवट भातावर ते सोडतात. तर ते त्यांच्या चेहऱ्यामध्ये काही बदल होत नाही, जे दिनचर्या आहे त्याच्यात बी काही बदल होत नाही. त्याच वेळेला उठणं, तेवढीच धावपळ, तेवढंच सगळं. बाबाचा असा नियम आहे की आता जेवले तुम्ही, आले मग जेवण करीत होते, जेवण झाल्याच्या नंतर बाबा दोन तासांनी आराम करतात. तर उठले किती वाजता? दीड वाजता उठलेले आहे, रात्री दीड वाजता, साडेनऊ दहाला झोपतात. आणि त्यांचा रोजचा क्रम आहे दीडला दोनला उठणे. उठून त्यांचा नित्यनेम चालतो साडेपाच पर्यंत इथं, जसं काशीत होतं तसंच इथं साडेपाच पर्यंत नित्यनेम चालतो. आणि त्यानंतर मग साडेपाचला आम्ही माऊलीच्या आरतीला जातो. मग प-, आरतीला पण पहिलं दर्शन बाबाला असतं, आरतीलाच आम्ही असतो, हार वगैरे घेऊन हार वगैरे चढवणं. आणि तिथून आले की पुन्हा नित्यनेम चालतो सात आठ वाजेपर्यंत. मग आठ वाजता बाबा चहा घेतात, चहा घेतल्यावर मग त्यांचे क्लास सुरू होतात, पाठ सुरू होतात. पाठ सुरू झाल्यानंतर पुन्हा आले की पुन्हा मग त्यांचा बारापर्यंत जप राहतो, मग तो जप करायचा. जप झाल्याच्या नंतर मग जेवण करायचं बारा वाजता. बारा ते दोन फिरायचं, बाबा फिरतात, जप करीत फिरतात जेवण झालं की. म्हणून त्याच्यामुळे बाबाला कधीच डायबिटीज झाली नाही, शुगर झाली नाही, कुठलाच रोग झाला नाही. कारण की आणि बाबाला गोड एवढं आवडतं, म्हणजे बिना गोडाशिवाय जेवण जात नाही, गोड पाहिजेतच. पण एवढंही गोड खाऊन शुगर नाही, हेच त्याचं कारण आहे की जेवल्या जेवल्या बाबा झोपत नाही, जेवल्या जेवल्या झोपलं आराम केला की शुगर वाढते, त्याच्यामुळे बाबाला काही शुगर नाही. आता फक्त अर्धा एक तास पडतील आणि पुन्हा बाबाचा नित्यनेम सुरू. तीन वाजल्यापासून साडेसहा वाजेपर्यंत बाबा जप करतात. बाबा एवढं मोठं शास्त्र शिकले सगळं, म्हणजे पार जेवढं काही संस्कृतचं शास्त्र असेल वेदापर्यंत म्हणा, ते सगळं शिकले तिकडे उत्तरमध्ये राहून सगळा अभ्यास केला. पण बाबाला त्याच्यातला सार, सार म्हणजे फक्त हातामध्ये माळ आहे, पुन्हा त्याचं काही चिंतन करीत बसले नाही. कारण की शास्त्र असं सांगतं की ज्याला भगवंताची प्राप्ती करायची असेल त्याला जेवढं शास्त्र शिकलेलं आहे ते तेवढं काय विसरून जायचं असतं. डॉक्टर बाबा एक उदाहरण सांगत असतात की स्वामी महाराज होते त्यांचे गुरुजी आनंद आश्रम मधले. तिथं एक संन्यासी महात्मा आले, तिथून खेड नावाचं राजगुरु नगर आहे, तिथं सिद्धेश्वराचं मंदिर आहे त्या नदीच्या कडेलाच. तर तिथं तो महात्मा येऊन राहायचा आणि आपला खाली एक घोंगडी टाकलेली आणि एका घोंगडीनं पांघरून भिंतीला तोंड करून बसायचे. मग त्यांनी विचारलं काय करता तुम्ही? तर ते म्हटले जेवढे काही आम्ही शास्त्र शिकलोय, जेवढे काही शास्त्र शिकलोय ते शास्त्र विसरण्याचा अभ्यास करतो. कारण की त्या स्वरूपाच्या ठिकाणी जायपर्यंत शास्त्र लागत नाही, तुमचं काहीच लागत नाही. स्वरूपाच्या ठिकाणी जायला काही लागत नाही. भगवंताची प्राप्ती करायची असेल हे सगळं विसरावं लागतं आपलं जेवढं काही शास्त्र शिकलं. ते म्हटले मी त्याचा अभ्यास करतो. आणि हे बाबाची सहज अवस्था आहे. एवढं सगळं शास्त्र शिकले पण ते सगळं विसरून गेले. फक्त त्याच्यातलं सार फक्त बाबांनी काय घेतलं, भगवंताचं नाम. म्हणून बाबा कायम नाम जपत राहतात. कोणी शिकायला आलं तेवढ्यापुरतं तेवढं वाचणार आणि त्याला शिकवणार. पण बाबा असं तेच त्याचाच अभिमान धरून बसले नाही. मग सग-, त्याचा सगळ्यांचा सार म्हणजे भगवंताचं काय नामस्मरण, भगवंताचं काय दर्शन, हेच बाबांचं काय सार आहे जीवनातला.
असं झाल्यानंतर अशी बाबाची दिनचर्या आहे. अशी दिनचर्या अजूनही चालू आहे. त्यांच्या जीवनात आम्ही जेव्हापासून सेवा करतो दोन हजार सात पासून दोन हजार आठ पासून, तेव्हापासून अनेक चमत्कारही होतात. ते काही चमत्काराला काही लोक नमस्कार करतात ते नाही, आपलं ते काही संप्रदायाचं हे नाही, पण त्यांचं जीवन असं आहे की एवढं परमार्थ करून एवढ्या वयात पंच्याऐंशी वय आहे, पण एवढ्या संध्याकाळी उठून सगळंच आपल्या हाताने करतात, सगळंच आंघोळ काय असेल सगळं असेल.
पंच्याऐंशी
पंच्याऐंशी वर्ष वय आहे. आम्ही फक्त काही त्यांचा डबा आणायचं, तेवढं चहा वगैरे बनवायची, एवढंच काही सेवा असते. दुसरी काही कपडे धुवायची एवढी सेवा असते, दुसरं सगळं त्यांच्याच हाताने ते सगळं करतात. अशी त्यांची काही दिनचर्या आहे
मग आता बाबांचं पूर्ण आता समर्पण संस्थेला.
संस्थेला आहे. हा, ते पण बाबा जेव्हा काशीला होते तेव्हा ते मोठे बाबा अध्यक्ष, अं, तर ते जेव्हा काशीला जायचे ज्ञानेश्वरी छापण्यासाठी, ते ज्ञानेश्वरी संस्थेची एक अर्थाची ज्ञानेश्वरी आहे, ते काशीहून छापून यायची.
हं. हं.
आता ह्या लोकांनी बंद केली, तर ते तिथून छापून यायची, काही स्वस्त पण पडायची. मग ते प्रेस बाबांनी दाखवून दिलेली आहे. तर ते तिथं प्रत्येक वर्षी जायचे त्याचा हिशोब गिशोब द्यायला. तर ते बाबापाशी राहायचे, ते म्हणायचे बघा तुम्ही रिटायर झाले की तुम्हाला इथं यायचं आहे. मग बाबा जेव्हा इथं यायचं कळालं, अनेक लोकांना कळालं, अनेक संस्थान आहेत, जसं अं, भगवानगड आहे, ते आता अजून कोण एक ते वारलेत आता, अं, बाजीराव महाराज जवळेकर आहे, पैठणचं संस्थान आहे. असे अनेक संस्थानवाले बाबा, त्यांना वाटत होतं बाबा आपल्याकडे यावं, विद्वान आहे, आपल्याकडे पाठ चालावे, आपल्याकडे विद्यार्थी आहे, शिकवावं. पण मोठे बाबा म्हटले होते नाही नाही तुम्हाला इथंच यावं लागेल. बरं इथं आलेत तर बाबांचा एकदम सो साधा आणि सो सरळ स्वभाव आहे, एकदम भोळा स्वभाव आहे. मग ते म्हटले तुम्ही आमच्याकडे चला, आम्ही तुम्हाला अनेक दिवसापासून सांगितलं. पण ते म्हटले तुम्ही मोठे बाबाला विचारा. मोठे बाबा म्हटले नाही नाही इथंच शिकवतील म्हटले. मग ते इथं राहिलेत आणि इथं दोन हजार आठ पासून बाबाचं शिक्षण चालू आहे. असे दोनच महात्मे ह्या जोग महाराज संस्थेत आहे, ते वर्षभर शिकवतात. एक शास्त्री बाबा आणि मारुती बाबा आणि एक मोठे माऊली, एक वर्षभर अभंगाचा पाठ घेतात. बाकीचे जे गुरुवारी आहे कोणाला चार महिने कोणाला सहा महिने, पण ह्यांचं वर्षभर इथं शिकवतात. बाबाकडे वर्षभर संपूर्ण भगवद्गीता शिकवली जाते आणि मारुती बाबाकडे ज्ञानेश्वरी, विचारसागर हे ग्रंथ शिकवले जातात आणि माऊलीकडे व अभंगाचं काही पाठांतर असतात. तर बाबा <clears throat> बाबांनी हे भगवद्गीता काढली, स्वतः काढली हे भगवद्गीता. ते जेव्हा काशीमध्ये होते तर काशीमध्ये होते तर त्या काशीमध्येच काय अं, बाबांनी ही भगवद्गीता लिहिली. तर इथं आमच्या अं, अं, हे गुरुवर्य होते एक निकम बाबा म्हणून, तर निकम बाबा जे गुरुवर्य होते तर त्यांनी काही थोडं व्याकरण लिहिलं होतं आणि ते व्याकरण तपासण्यासाठी बाबाला काशीला दिलं. काशीला दिल्यानंतर ते बाबांनी तपासून दिलं. तपासून दिल्यानंतर बाबाला त्याच्यावरून प्रेरणा झाली की हे व्याकरण आहे. तर मग बाबांनी त्याचा श्लोक घेतला, त्याचा अन्वय घेतला, त्याचं काय अं, अन्वयाच्या नंतर विवरण केलं आणि प्रत्येक शब्दाचा काय समासही केला. <coughs> अशी हे भगवद्गीता आहे की ह्या जसा श्लोक आहे, हा श्लोक संस्कृतमध्ये आहे, त्याचा पुन्हा अन्वय, त्याचे पद कसे मांडायचे, पुन्हा त्या पदाचे हे संस्कृत आणि हे मराठी, म्हणजे मराठी लोकांना काय उपयोग होईल, तर त्याचं हे संस्कृताचं मराठी केलं. तशा गीता अनेक आहेत, अनेक आहेत, अनेक जणांनी गीता काढल्या, मराठी काढल्या, गीता प्रेसची पण आहे, पण हे गीता विशेष आहे. पुन्हा सोप्या भाषेमध्ये सामान्य माणसाला कसं कळेल, एकदम सोप्या गावठी भाषेमध्ये हे असं एक विवरण लिहिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर जे विद्वान लोक असतात त्यांच्यासाठी हे व्याकरण आहे, हे समास आहेत. अशा प्रकारे बाबांनी हे गीता एक तयार केली. अं, हे गीता तयार केली तर हेच गीता इथं संस्थेमध्ये शिकवली जाते. अं, पुन्हा आता बाबांनी एक चांगदेव पासष्टी नावाचाही ग्रंथ मराठीत, त्याचंही काम चालू आहे, त्याचा अन्वय अर्थासहित मराठी करतायत बाबा.
चांगदेव पासष्टी पण अ, संस्कृतमध्ये होती का? नाही, माऊलींचे अभंग.
अं, नाही, मराठीमध्येच आहे हा, पण मग त्याचं काय अं, विवरण, समास, त्याचा अन्वय ते करतायत बाबा, त्याचं पण मराठीमध्येच आहे, पण एकदम सोपं. आणि एक पीएच डीचा ग्रंथ चालू आहे, तो बी काय करतायत, मराठीमध्ये करतायत, म्हणजे मराठी लोकांना त्याचा उपयोग व्हावा. हे गीता हिंदीत सुद्धा अं, मागितली, आपले चौखंबा प्रकाशन म्हणून आहे, काशीचं मोठं प्रकाशन आहे, ते म्हटले तुम्ही आम्हाला हिंदी करून द्या, आम्ही तुमची ही गीता काय करतो, प्रकाशन करतो. म्हणजे गीता आहे भरपूर, पण अशी गीता नाही, एकाच गीतेमध्ये सगळंच समास, त्या शब्दाची फोड, त्या शब्दाचं सगळं, अशी काय हे प्रिय गीता सगळ्यांना काय अं, आहे.
माऊली घेऊन गेले तिथं, त्यांनी तिथं ठेवलं मला विश्वनाथाजवळ आणि तिथं ठेवून दिल्यानंतर शेवट माऊली इथं पुन्हा घेऊन आली इथं.
हां. हां. अंतःकरण शुद्ध करण्याकरता काय काय करावं? भावा, मग तुम्ही तीस वर्षाचे होईपर्यंत जीवनमान कसं होतं तुमचं? पुण्यातल्या लोकांना आळंदी माहिती नाही. ते इंटरनेटवर सगळं बघ, अ, ते दिसतं ना.
हा. हा.
तर माझं असं तुम्हाला, तुम्ही तिकडचंही अनुभवलंय, इथलंही अनुभवलंय, तुम्हाला काय फरक जाणवतो?
हा, बरं, हा. ओ स्वामी जी ने कहीं नहीं जाना, अरे घूमने से मन चंचल होता है, यही रहो.
अरे वा.
आ.